तर हाय गाईज, आपण आज व्हिडिओ करायला एकदम भारी अशा ठिकाणावर आलेलो आहोत. आपले पूर्ण पब्लिक इकडं आहे. सध्या व्हिडिओचा विचार चालू आहे, कोणता व्हिडिओ करायचा काय नाही, कारण आपण दररोज शॉर्ट आणि एक रील टाकत आहोत. तुम्हाला दाखवतो काय काय आहेत आमचे मित्र लोक. तर काही जेव्हा बघा, व्हिडिओ शूट करताना असं का आम्ही पाच जण आहोत. आज एक
घेतलेला आहे ते.
गाईज, आज एक आमचा कॅमेरामॅन आहे बरं, तिकडे गेला आहे, मित्राच्या शेताकडे गेलेला आहे. तर हे बघू शकता आमचे कॅमेरामॅन ओमकार पाटील. तर गाईज, खूप मेहनत आहे यांची कॅमेऱ्याच्या मागून, कॅमेरा चांगले व्हिडिओ करतात. आणि काही बघू शकता आमचे आधारस्तंभ आदूभया, त्यांना पण प्रत्येक व्हिडिओ सोबत राहतात व्हिडिओ करताना. आणि हे तर माहीत आहे तुम्हाला दोघं. इकडे बघा एकदा.
हे पुष्पराज.
सध्या इकडे बघा. पुष्पराज, एकदा इकडे बघा, असं लाईव्ह करा.
हे.
हा.
हे.
भावांनो, शूट चालू आहे. खूप मेहनत करावं लागते राव. रील स्टार बनणं सोपं नाही.
आता आता सुरुवात झाली आहे काही.
आमचा भाऊ आहे खेड्याचा, पण बस बोलायला पुण्याची भाषा.
काय करावं?
बोलावं लागते बा. पब्लिकला सपोर्ट करणं गरजेचं आहे आम्हाला. पब्लिक, तुम्ही सपोर्ट करा, आम्ही तुमची धन्यवाद मानतो.
आभार मानतो म्हणायचं रे.
लय लय हसमुख स्वभाव आहे आमच्या भावाचा.
हा.
तर एकदम दिल खुलासपणे आमचा भाऊ. यूट्यूबला लॉंग व्हिडिओ टाकणं पण खूप महत्त्वाचं आहे, कारण चॅनल मोनिटाईज व्हायला आपल्याला फक्त 4000 घंटे वॉच टाइम कंप्लीट व्हायचं राहिलंय. तर आपला ओमकार, आमचा अजून एक मित्र नाही, तुळजापूरला गेलाय चलत, वेदांत गुरमे सध्या नाही. हां.
गुरमे.
ए, हा व्हिडिओ घेऊ का ही?
कोणता व्हिडिओ घ्यायचा असतात? डिस्कशन झाले. आता व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आता व्हिडिओ करायचा, एकदम नंबर व्हिडिओ करायचा आहे. बघा नाही का गंधा पण नाही वाटत. तर मेन गोष्ट म्हणजे आम्ही आता गॉगल विसरून आलो. तर काही सकाळपासून आभाळ आहे. आभाळाच्या वातावरणामुळे व्हिडिओ करायला बी खूप अडचण येत आहे, कारण सलग आमच्या इकडे लातूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडत आहे गाईज. तर ओमकारला म्हणलं की आज सुट्टी घ्या सगळे. मी पण सुट्टी घेतलेला आहे, पांडुरंगने मी सुट्टी घेतलेला आहे, बालू पण आज घरीच आहेत, आदू पण. त्याच्यामुळे आज व्हिडिओ करण्यासाठी आम्ही वेगळ्या लोकेशनवर आलो.
सूर्यदेवाने जरा दर्शन दिलं होतं.
हो का, हे बघू शकता, सूर्यदेव नुसतं डोळे बाहेर काढून बघत आहेत, पण पूर्णपणे काय बाहेर येत नाही.
पूर्ण काय बाहेर येत नाहीत.
पूर्णपणे बाहेर येत नाहीत गाईज. तर सूर्य सूर्य असल्यावर आपले म्हणजे एकदम नंबर एक वातावरण वाटतंय आपल्याला, ऊन असलं की.
जरा पावसानं उघड दिली आहे.
तर गाईज, आपला कॅमेरामॅन काय म्हणतोय बघा, सपोर्ट करा म्हणून.
सपोर्ट करा आम्हाला जरा.
नक्कीच सपोर्ट करतील पब्लिक आपली. लातूरची तर पब्लिक सपोर्ट करायलाच हवी. तर गाईज, आता व्हिडिओ करायचं ठरलेलं आहे गाईज.
वल्ला आहे का?
तर आता तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवतो आम्ही व्हिडिओ करते वेळेस किती चुका होतात, काय होतात. तर आमचा कॅमेरामॅन तुम्हाला दाखवेल. तर बॅक कॅमेराने येते का आता लगेच? नाही, फोटो निघलेले. थांबा, बॅक कॅमेराने दाखवतो.
गण्या त्याला असेल रे.
कुठं बसायचे म्हणजे कसं आहे? कोण आता घेऊ मला?
तुषार का? हा, घे आता इकडे.
नाही, तुम्ही या तिकडून चलत असं.
इथं बसता.
हे आमचे कॅमेरामॅन.
काय झालं मामा? जसं सोबत बसायचं आपण.
फोटो काढायचा कसं दोन चार फोटो नाही काढायला, व्हिडिओ केला.
अरे बघ ना.
हे बघा, आता इथलं लोकेशन आवडलं नाही यांना, म्हणून आता पुढे चाललेत.
तर गाईज, 20 सेकंदाच्या रीलसाठी किंवा शॉर्टसाठी आपल्याला 15-15 मिनिट व्हिडिओ करावा लागते, कारण आमची नवीन सुरुवात आहे, कारण नवीन व्हिडिओ करायला आम्ही. तर बघत राहा गाईज.
कोणत्या दोघाला घेऊ?
बस
काय हे ना, व्हिडिओ
हा हा, असं आम्ही लगेच ते त्या साईडला होतो. हा, काय तर सांग.
गरिबीची बोलायची की.
हा, त्याला सांग कसं बोलायचं.
कुठं तर तुझ्या धोंड्यावर बिंड्यावर बसा तिघ जण असं रोडला वाटते. रोडला.
हिरीवर बसायचं, हिरीवर.
हा, हिरीवर बसा.
नगा नगा, तोल पिल जाईल मिहिरीत भरलेली आहे.
मग तिथं बसा.
पवायला कुठे पांढ्या येते, फक्त दोघा दोघाला वाचून लागतं ना.
मला एका दिवस काढत रोड.
अरे त्या धोंड्यावर बसा बाबा, त्या धोंड्यावर बसा.
ह.
तर कॅमेरा लागायचा.
हे बघा आमचे.
व्हिडिओ मध्ये अडथळा आलेला आहे, अडथळा काही. तर
हे आमचे कॅमेरामॅनचे दोस्त आलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला.
कॅमेरा
ए, ये इकडे बघ.
हा हा. कधी कधी गरिबी लय वक्ती राहते.
इथंच करायचं का? करा तुमच्या मनात.
कधी कधी खरं गरिबी लय असते राव म्हणायचं.
काय झालं म्हणता?
वाईट असते म्हणायचं.
हा, वाईट असते म्हणायचं.
काय झालं भाऊ आमचं असं?
का झालं बा? नका आमच्या काय.
आमच्याकडे एवढा पैसा होता की म्हणायचं.
हा.
सात जण बसून खात होते.
हा,
हा.
खात.
आठव्या पिढीत मी जन्मलो, पण आमचे रिॲक्शन कसे?
हा.
सात पिढी बसून खात होतो.
हसायचं ना.
काय झालं भाऊ?
आमचा कॅमेरामॅन बटन दाबूनच बेजार आहे.
बसू का असं बसू?
कसा घे ना अगोदर.
असं बसू का खाली?
हा, तू तर थांब.
इथं जीवा बरं फक्त.
हा, कसं तेव्हा
हो, एक, दोन, नाही, राहू दे, राहू दे.
फोन ठेव की फोन एक, दोन, तीन.
बघून केलं नाट्य. हा.
ए जम.
हा,
राहू दे, स्टॉप कर तिथे.
एक एकदा हसा रे, म्हणजे ह्याच्या ह्या व्हिडिओ मध्ये चांगलं वाटतंय चुकल्यावर.
चुकल्यावर चुकल्यावर.
दोन तीन होत आहे का?
दोन तीन.
थांबा जरा, थांबा, कुत्रा आले, कुत्रा आले.
ते थांब हे, पाणी प्यायले.
दोन उगाच पाच वाटलं.
गाडी पुन्हा एक व्हिडिओ होता त्यांचा आपण
बॅकग्राऊंडला.
एक, दोन, तीन, हा.
व्हिडिओ डिलीट करायला गेलतो.
चल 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 लवकर.
गाईस, चालू आहे.
दोन, तीन. खरं भावानो, गरिबी लय वाईट बाबा.
पांड्या.
पैसा होता. हा, इथून घे बालू. हा.
ऐकलंच की.
हा. आमच्याकडे एवढा पैसा होता.
ए, बस बस.
आमच्याकडे एवढा पैसा होता की सात पिढ्या बसून खात होते, खाऊ शकत होते.
मग आता काय झालं?
तीन. आमच्याकडे एवढा पैसा होता की सात पिढ्या बसून खायसारखा पैसा होता.
टन.
घे इकडून.
इकडे इथून घे, इथून इथून.
हा, इथून घे आता बोलायला.
घे आता.
काय म्हणतो आता?
मग काय झालं म्हणायचं?
मग कशाच टेन्शन घ्यायला, एवढा पैसा आहे.
हा, मग कशा टेन्शन गेला, एवढा पैसा आहे तर म्हणून.
दमा, पाण्यात बसशील.
एक, दोन, तीन.
मग कशाचं टेन्शन तुला, एवढा पैसा आहे तर?
घे.
इकडे घे. पुढे काय रे?
हा? मी आठव्या पिढीत जन्माला. मी आठव्या पिढीत जन्माला.
आमचं पण पहिला.
हा, पुन्हा रिॲक्शन आपली दोघांचं आहे ना पुन्हा.
एक, दोन, एक, दोन, तीन. मी आठव्या पिढीत जन्मला.
रिएक्शन.
एक, दोन, तीन.
एवढं
झाला विषय ओके.
चला, काय झूम करायचं ते पुन्हा. शूटिंग चालू आहे गाईज.
चला द्यायचा आणि ही आता जे आलास का ना, सेम तसं द्यायचं आणि डायरेक्ट डायरेक्ट इथून यायचं. ह्यानी थोडं जवळ येणार, स्टॉप केला, लगेच झपमीने हल्ला धक्का द्यायचा, अलीकडे यायचं माझ्याकडे.
तुझ्या पण का रे, का दिसणार गेले का आंधळाईस कर म्हणायचं. एक जण म्हणा.
गाईज, अजून पण तिकडे बघा. किसने तोड़वा रे ये? हाँ? देखो भला किसने तोड़वा. गंदी बातें मत करो यार.
इस तू दाबू नका रे, इस तू का तोडवा लावू का?
थोडा गाईज, व्हिडिओ चालू आहे तिकडं.
पोळ खेळ.
इकडं आमचा सीन आहे इकडे गाईज.
थोडी मोठी पलीकडे.
तर गाईज, हो का बघा, आमचा कॅमेरामॅन बनेलावर आहे गाईज.
हे आम्ही काय म्हणावं का, येडं बिडं आहे का, असं काय नाही.
इकडं वेगळा शूट चालू आहे, इकडं ओमकार. हे बघू शकता, ही तर आम्ही तर माहीतच आहे तुम्हाला. गाईज, बॅटरी कसं करायला की गाईज, शॉर्ट होईल गाईज.
चुकला का नाही लावलं करते बाबा.
हां, कसं आहे चालू? ह्यांचा काय नाही गुन्हा, समजून घ्या काय इथे. लास्ट सीन राहिल्या गाईज, एवढं झालं की आपल्याला घरला जायचे. Okay guys.
नायक नाही. बरं, ते पूर्ण व्हिडिओ बघितल्यास कळालं ना, आंधळा हा म्हणून दुसरीकडे बघून बोला.
तीच दाखवायचं असते आपल्याला मेन, शेवटला दाखवायचे.
कॅमेरामॅन उघडा झालाय गाईज.
मागे सपोर्ट दाखवा की.
तुषार भाई आहेत मागे, तेव्हा तिकडे बघा गाईज.
आधारस्तंभ.
तिकडे तीन कुत्री आहेत.
गाईज, शूटिंग बघा तो का तिकडे बघा.
नाही, विचार आलाय मालक, काय तकलीफ होणार का सांगा, ह्याला एकट्याला देखील घरला जाऊ देत ना म्हणा इथं.
व्हिडिओ वगैरे झालेले आहेत गाईज आपले. तर आता आम्ही घरला चाललो, चलतच चाललो, कारण एवढं भारी वातावरण तुम्हाला कुठं बघायला भेटेल का सांगा गाईज. रस्ता बघा मागायला गाईज.
गाड्यावर शहरात फिरायचं असते.
हो का? ए, इकडे ये पांडू. इकडे कसं? हो का, ही माणूस दमलाय गाईज शूटिंग करून, कारण त्यांचा आज
लय ताप आहे बाबा.
लय सीन होता गाईज ह्यांचा आज, त्याच्यामुळं गाईज दमलाय. कॅमेरामॅन, बॉडी बिल्डर पुढे चलत आहेत गाईज. हो का, मागून पब्लिक पण फुल सपोर्ट करत आहे गाईज बघा. आणि ही लोकेशन खूप भारी आहे गाईज.
नदीवरून पूल बघा.
तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये सांगायचं आहे तर आमच्या गावात पूल बघा. थांबा जरा, कचरा आहे इथं. नदी पण आहे हो का, नदीवर हो काही पूल आहे. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. मित्रांनो, बघा हो, काही नदी सांगायचं झालं तर ही वडा म्हणतात आपल्या गावाकडं, पण नदी म्हणण्याला पण अर्थ आहे. ही पूल नाही ना मग तर एक चार खांब म्हणजे 20 एक हजारापर्यंत गेला पूल. लय खर्चा नाही. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू केलेली आहेत आमच्या गावाने. हरंगुळ गाव म्हणते ब्रँड गाव.
आणि गाईज, हो का, ही पाणी बघा, असलं पाणी तुम्हाला कुठे बी भेटणार नाही. हिरवा गार पाणी आहे, नंबर 1 पाणी आहे गाईज.
जुनं ते सोनं आमची म्हणजे बैलगाडी बघा.
तर गाईज,
हा ब्लॉग सर्वांनी बघा, धन्यवाद म्हणले.
तर कॅमेरा आमच्या अतिउत्साही माणसाकडे गेल्यामुळे खूप काही बोलून निघाला आमचा पांडू भाऊ. तर गाईज, आम्ही ओमकार आणि मी मागे आहे, कारण वाट बघितलं ना तुम्ही काही बघा गाईज, चालायला खूप प्रॉब्लेम होत आहे, तरी पण चलत जाण्याची मजा वेगळी असते गाईज. तर पूर्ण टीम आपली चलतच जात आहे, कारण कॅमेरामॅन आमचे VIP आहेत, दोन्ही पण कॅमेरामॅन पाटील आहेत, ते ओमकार पाटील आणि ते गणेश पाटील. गाईज, गणेश पाटील इकडे या जरा.
इकडे या मागे. आपल्या Gavthi Production YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं काहीच विसरू नका, कारण आपलं आताच 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत गाईज. तर आता पांडू चालला घरी. ए, लवकर ये.
येतो, 5 मिनिटात जाऊन येतो.
आम्ही आता आमच्या इलाक्यावर चालला गाईज, तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. गाईज हो का ही आपले, तर गाईज हो का ही बघू शकता आमचं रोजचं बसायचं ठिकाण आहे गाईज. तुझी लय मीटर राहते की बागामध्ये चष्मा घालायचे म्हण. तर गाईज हो काही आपली बसायचं ठिकाण आहे आणि ही आपली गँग आहे. आणि हो का इकडे बघा, आता ह्यांच्यासाठी स्पेशल कॅमेरा इकडे घेऊन जावं लागेल.
त्यांनी व्हिडिओ करून थकले जरा.
काय तुम्हाला तेव्हा म्हणलेलं की आज ह्यांचे खूप शॉर्ट होते, त्याच्यामुळं पांडू भाऊ थकलाय. तर काय जाऊ का काही ठिकाण बघा कसं आहे आपली इकडली गल्ली आहे, काही खाली इकडे ठिकाण आहे आपलं व्हिडिओ करायचं काहीच. तर पूर्ण टीम आहे आपली इथं. तर आता आमचा ही ब्लॉग संपणार आहे काहीच. आणि पूर्ण ब्लॉगला आपल्या शॉर्ट व्हिडिओला सर्व व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इंस्टाच्या आपल्या कोणत्या आयडी, आपली आयडीचं नाव काय?
हरंगुळचे करामती पोरं, हरंगुळचे करामती पोरं.
हरंगुळचे करामती पोरं या आयडीला फॉलो करायला नक्की विसरू नका. आणि इकला आपला इथंच हा ब्लॉग संपत आहे गाईज. ओके, बाय बाय करा सगळे, बाय बाय करा, बाय ए कर की बाय.
बाय म्हणले.
बाय म्हणले. हरंगुळ I पिलो.